प्राप्तीसाठी बनवले आईने मस्त कारल्याची भाजी. तर आता बघूया आता ती खाते का आणि तिला आवडते का. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि या ठिकाणी आमचा अंगद बसलेला आहे एकदम रुसून गोलगप्प्यासारखा. तर चला आपण आता पुढचा व्हिडिओ आपण बघूया. चला तर आज काय बनवलेलं आहे जेवायला खास प्राप्तीसाठी?
वांग्याची भाजी, कारलं, तांदळाची भाकरी.
चला बघूया आपण काय बनवलंय प्राप्तीसाठी. हम्म. सांगा बरं काय काय आहे ते.
वांग, कारलं, लोणचं, आवळाचं आवळाचं.
लोण लोणचं कसलं आहे आणि बाजूला भाजी कसली आहे ती?
ही वाटाण्याची,
आणि ही कसली भाकर आहे?
तांदळाची.
तांदळाची भाकरी. ही कुणाला आवडती?
प्राप्तीला.
prapti, तुला आई बोलवते जेवायला. तुझी आवडती भाजी बनवले, मस्त कारल्याची भाजी बनवले. मग कशाचं? चला लवकर. काय पाहिजे होतं तुला? वांग्याची भाजी उद्या बनवू ना. आईने वांग्याची बी भाजी बनवलेली. चला बरं आई आई आईच्या ताटात जेवायला. चला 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 चला. अरे वा वा वा, कशी कारल्याची भाजी खाणार बाबा, कारल्याची भाजी.
जेव,
आता बघू बरं कशी कारल्याची भाजी खाते.
खाऊन बघ. एक जरा एकच घास
आवडीची आहे ना कारल्याची भाजी?
धर. तर
बर तिला वांग्याची भाजी दे.
खा वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी वांग्याची भाजी आवडते? किती आवडते?
खूप.
एकदम खूप. तू सांग बरं ताटामध्ये काय काय आहे?
वांग्याची भाजी, आवळ्याचं लोणचं, वाटाण्याची भाजी, कारलं आणि तांदळाची भाकरी.
वाटाणे.
तांदळाची भाकरी. आई कारलं का खात नाही?
तुला आवडत नाही,
पण तिने खाल्लं पाहिजे ना कारलं.
खाल्लं पाहिजे.
सर्व लहान पोरांनी खाल्लं पाहिजे. prapti, तू कारलं का खात नाही?
मला आवडत नाही.
गोड लागतं ना पण. मग कसं लागतं कारलं?
आंबट.
आंबट लागतं? काय त्यात लिंबू वगैरे पिळ पिळतात काय त्यात? मग
गुळ.
मग ते गोड असतं, ते आंबट थोडी असतं.
आंबट.
गोडला आंबट बोलतेस का तू? हा होय का आई? तू गोडला आंबट बोलते.
कडू म्हणायचं.
तिला चार बरं ते कारल्याचे एक कारलं चार बरं.
नाही.
नाही खात.
चार चार चार. तिला एक घास, एक घास खा prapti. अशी कशी खाल्लाच ना कारल्याच्या ग- बा- भाजी. चावून खा, चावून खा, चावून खा. हे बघा आमचा अंगद इथे आहे. आता परत काय बनवते तू?
चहा.
हा, कुणासाठी?
चहा. मम्मी.
मम्मीसाठी चहा बनवते. स्पेशल दुधाचं बनवते वाटतं.
हा.
दूध पूर्ण संपून टाकलं तू? हा, दूध संपून टाकलं पूर्ण?
नाही. नाही.
मग चहा कुणी बनवलं खरं सांग, तू बनवलं का मम्मीने?
मी.
हा, व्यवस्थित.
मी.
हा,
घेतला माझा मिस्त्रीचा दाखला.
एकदम व्यवस्थित. वा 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 वा. सर्व कामं येतात ग तुला prapti?
हा.
मग अशीच कामं करत जा घरातली सर्व. मम्मीला अशीच मदत करत जा.
हॅलो,
करशील ना?
कट कट झाला होता ना?
आणि त्यातला एक कप मला दे, त्याच्यातला एक कप मला दे चहाचा.
आईला.
आईला नाही द्यायचा, मला द्यायचा, पप्पाला द्यायचा.
थांबा, तिकडनं कप द्या.
हे घे कप
हा, मी तिकडे.
माझा रे.
थंडी आहे का तिकडं?
बस बस बस, भरपूर झाला मला, भरपूर झाला मला, बस. Very good, thank you, thank you, thank you, thank you पप्पाला दिल्याबद्दल चहा. कशा हसत एक पोरगी. अशीच कामं करत जा हा बेटा. काय अशीच कामं करत जा घरातली. वा वा वा, टाक इकडे. Very good.